नमस्कार, मी ऋतुजा सोनवणे. आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच मराठी राजभाषा गौरव दिन, म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्ताने आपण मराठी राजभाषा गौरव दिन साजरा करत असतो. त्याच निमित्ताने आज मी तुमच्यासमोर एक छोटीशी कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आमची मराठी. आम्ही बोलतो मराठी, आम्ही वाचतो मराठी, आम्ही शिकतो मराठी. आम्ही बोलतो मराठी, आम्ही वाचतो मराठी, आम्ही शिकतो मराठी. आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. महाराष्ट्राची शान तू मराठी, महाराष्ट्राची मान तू मराठी. महाराष्ट्राची शान तू मराठी, महाराष्ट्राची मान तू मराठी. महाराष्ट्राची स्वाभिमान तू मराठी, महाराष्ट्राची स्वाभिमान तू मराठी. आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. म्हणून लाभले भाग्य आम्हास आम्ही बोलतो मराठी. म्हणून लाभले भाग्य आम्हास आम्ही बोलतो मराठी. आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. मराठी भाषा आमची जशी महाराष्ट्राची राणी, मराठी भाषा आमची जशी महाराष्ट्राची राणी. मराठी भाषा जशी आमची अमृताची वाणी, मराठी भाषा जशी आमची अमृताची वाणी. आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. मराठी आमची माती, मराठी आमची शान. मराठी आमची माती, मराठी आमची शान. या मातीत जन्मलो हाच आमचा स्वाभिमान, या मातीत जन्मलो हाच आमचा स्वाभिमान. मग आमची मराठी आमची आमची मायबोली आमचे अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. धन्यवाद.